जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, मी आत्ताच कंपनीतून घरी आलेलो आहे. नाईट शिफ्ट होती, 7:30 वाजता घरी आलो सकाळी. हे बघा, अजून कंपनीचेच कपडे आहेत. तर आता चाललो आंघोळ करायला, थोडा फ्रेश होतो, मग भेटतो तुम्हाला. तर माझं आंघोळ झालेलं आहे, मस्तपैकी फ्रेश झालं आहे. आणि हे बघा, फक्त मी चहा घेतले प्यायला. मी ग्लासमध्ये चहा पितो, तुम्ही कशाने पिता, ग्लासने का कपने, मला नक्की सांगा. तर मी चाललोय आरवकडं. आरव आज शाळेत नाही गेला. काय रे आरव, काय करतोय?
कंटाळा आला.
कसला कंटाळा आला म्हणून शाळेत नाही गेला? हे काय, शाळेत का नाही गेलास? शाळेत का नाही गेला?
कंटाळा आला होता.
आणि दीदी, दीदी गेली का?
3 वाजता गेली.
3 वाजता गेली, 3 वाजता येईल. ती पण गेली, सकाळी गेली, 3 वाजता येईल का?
3 वाजता येईल.
हे कसा कपडे असं करतो? तर मी आता मार्केटला आलेलो आहे, थोडा काम होता आणि मला ATMला पण जायचं होता. ATMला पण जाऊन येतो.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
हा बघा, हा ATM आहे. आता मला पैसे काढायचे होते, त्यामुळे ATMला आलो आहे. तर मित्रांनो, मी आता घरी आलो आहे. आता दुपार पण झालेली आहे, तर आता मी थोडा जेवतो. तर हे बघा, जेवणात काय काय आहे तुम्ही पाहू शकता. तर आज गुरुवार असल्यामुळं सगळं व्हेज आहे, नॉनव्हेज काय नाही आहे, म्हणजे व्हेज काहीच नाही. तर माझं जेवण पण झालेलं आहे. तर आता मी जरा झोपतो. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.